राज्य सरकारनं दिव्यांगांना दरमहा मिळणाऱ्या पेन्शनमध्ये पंधराशे रुपयावरून अडीच हजार रुपये अशी एक हजार रुपये वाढ केल्यानं या मानधनवाढीचा आनंद राज्याच्या दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयासमोर प्रदेशाध्यक्ष धर्मेंद्र सातव यांच्या मार्गदर्शनाखाली व्हीलचेअरवर बसून दिव्यांग बांधवांनी साजरा केलाय. दिव्यांगांच्या या आनंदामध्ये दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी यांनी आपल्या दालनाबाहेर येऊन दिव्यांगांसोबत ढोल ताशा वाजवत आनंद लुटलाय. दिव्यांगांना महिना सहा हजार रुपये पेन्शन मिळावी या मागणीसाठी मागील चार ते पाच वर्षांपासून प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना पाठपुरावा करून आंदोलनही करत होते. प्रहारचे नेते माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी सात दिवस उपोषण आणि पदयात्रा काढून दिव्यांगांच्या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधलेलं होतं. आणि या जल्लोषामध्ये प्रदेशाध्यक्ष धर्मेंद्र सातव, जिल्हाध्यक्ष शरद जाधव, पुणे शहराध्यक्ष विष्णू गुंडाळ, पिंपरी चिंचवड अध्यक्ष दत्ता भोसले, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष सुप्रिया लोखंडे, प्रसिद्धी प्रमुख रफिक खान, महिला अध्यक्ष सुनंदा बामणे यांसह बहुसंख्य दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील चार पाच वर्षापासून महाराष्ट्रातील लाखो दिव्यांगांच्या व विविध दिव्यांग संघटनांची मागणी होती की दिव्यांगांना जी दीड हजार महिना पेन्शन दिली जाते त्यामध्ये सहा हजार रुपये पेन्शन महिना दिली जावी, परंतु सरकार ते ऐकत नव्हतं, मागणी मंजूर करत नव्हते. म्हणून प्रहार संघटनेच्या वतीने वेळोवेळी प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये आंदोलन करण्यात आलं, सरकारचं लक्ष वेधण्यात आलं. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी अजितदादाच्या यांच्यासमोर दिव्यांगांनी आंदोलन केलं पेन्शन वाढीच्या माग पेन्शन वाढ वाढीसाठी याकरिता. त्याच्यानंतर बच्चूभाऊ दिव्यांगांचे दैवत यांनी सात दिवस उपोषण केलं, सात दिवस पदयात्रा काढल्या आणि दिव्यांगांच्या पेन्शन बच्चूभाऊंनी लक्ष वेधलं. विधानसभेमध्ये सुद्धा बच्चूभाऊ यांनी आमदार असताना वेळोवेळी दिव्यांगांची पेन्शन वाढ व्हावी यासाठी मागणी केली होती आणि सरकार या प्रहारच्या पाठपुराव्यामुळं सरकारने दिव्यांगांचे एक हजार रुपयांनी महिना पेन्शन वाढ केलेली आहे. पूर्वी दीड हजार रुपये पेन्शन दिली जात होती, आता दिव्यांगांना आड अडीच हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. आणि ह्या एक हजार वाढीचा आनंद व्यक्त करण्यासाठी दिव्यांग बांधवांनी पुण्यामध्ये दिव राज्याचं जे दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालय आहे या कार्यालयासमोर ढोल ताशा वाजवत आनंद साजरा केला. आणि या आनंदा आनंदामध्ये राज्याचे दिव्यांग कल्याण आयुक्त यांनी सुद्धा सहभागी झाले, यांनी सुद्धा ढोल ताशा बडावत दिव्यांगांसोबत आनंद साजरा केला. स एक हजार रुपयांनी जरी पेन्शन वाढ झाली असली तरी आमचं याच्यावर समाधान नाही आहे, कारण अडीच हजार रुपयात काहीच होत नाही आजच्या महागाईच्या जगामध्ये. जोपर्यंत दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा असाच सुरू राहील.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.